नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि छान जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात प्रथम तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. उद्या आहे वटपौर्णिमा. ज्येष्ठ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला हे व्रत केलं जातं. या दिवशी सौभाग्यवती महिला उपवास करून वडाची झाडाची पूजा करतात. काही नवीन लग्न झालेल्या मुलींचे हे पहिलेच व्रत असेल, त्यांच्यासाठी आजच्या या व्हिडिओचा नक्कीच उपयोग होईल. तर बघा, वटपौर्णिमेचा उपवास व व्रत कसं करावं. काही महिला घरीच वडाची पूजा करतात, तर काही बाहेर जाऊन वडाची पूजा करतात. तर ही पूजा कशी करावी, एकदम साध्या पद्धतीने मी जशी पूजा करते तीच तुम्हाला मी आज सांगणार आहे. पूजेसाठी काय साहित्य लागणार आहे, महिलांनी ही पूजा कशी करावी, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी बेलसुद्धा प्रेस करा. तुम्ही एक सबस्क्राईब केल्यामुळं मला व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळतं आणि तुम्हालासुद्धा नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघायला मिळतात. आपल्याकडे वटपौर्णिमा हा सण महिला मोठ्या उत्साहात साजरा करतात. आपल्या पतीला उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभावं यासाठी हे व्रत केलं जातं आणि वडाची पूजासुद्धा केली जाते. तर या वडाच्या पूजेसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आता आपण बघू. सर्वात प्रथम देवपूजेचा तांब्या पाणी भरून घ्यायचा. हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं, अगरबत्ती, कापूर, विड्याची पानं, निरांजन, दिवा, कापसाची वस्त्र, नैवेद्यासाठी गूळ खोबरं किंवा खडीसाखर, बांगड्या, काळी पोत, पंचामृत, सुपारी, सुतगंडी म्हणजे दोरा, ओटी भरण्यासाठी 5 प्रकारची फळं जी छोटी छोटी असतात, खारी, खोबरं, बदाम, हळकुंड, सुपारी आणि एक पीस. हे जे साहित्य आहे हे साहित्य सावित्रीची ओटी भरण्यासाठी आहे. त्याच्यामध्ये एक आंबा. हे जे ओटीचं साहित्य आहे हे तुम्हाला बाजारात सहज मिळून जाईल. याचबरोबर पूजा झाल्यानंतर 5 सुवासिनींची आपण ओटी भरतो, तर ती ओटी भरण्यासाठी 5 आंबे आणि गहू घ्यायचे आहेत. ह्या आंब्यांना व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे दोरा गुंडाळून घ्यायचा आहे. जो दोरा आपण वडाला वापरणार आहे तोच दोरा वापरला तरी चालेल. त्यानंतर इतर वेळेला आपण जेव्हा सुवासिनींची ओटी भरतो त्यावेळेस तांदूळ वापरतो, पण वटपौर्णिमेच्या वेळी जेव्हा आपण ओटी भरत असताना गहूच वापरायचे आहे, तांदूळ वापरायचे नाही, हे लक्षात असू द्या. तर आता पूजेसाठी लागणारं साहित्य झालं. आता आपण वडाच्या झाडाची पूजा कशी करायची ते बघू. वडाची पूजा करत असताना झाडाचीच पूजा करा. काही कारणामुळं तुम्हाला बाहेर जाता आलं नाही तर बाजारामध्ये वडाचं चित्र मिळतो, फोटो मिळतो, तो आणून त्याची तुम्ही पूजा करा. वडाच्या झाडाची फांदी शक्यतो तोडू नये. वडाच्या झाडाची फांदी तोडणं हे अत्यंत चुकीचं आहे.
पूजा करण्यासाठी वडाचं झाड जुनं असावं असं म्हणतात. जर तुम्ही वडाच्या झाडाची फांदी तोडून आणली आणि तिची पूजा केली तर ह्या व्रताची फलश्रुती तुम्हाला मिळणार नाही. वडाच्या झाडाचं चित्र बाजारात सहज मिळतं, ते आणून त्याची पूजा पण करू शकता. वटपौर्णिमेच्या दिवशी आपण सर्वच महिला उपवास करत असतो, पण बऱ्याच ठिकाणी पूजा झाल्यानंतर उपवास हा सोडला जातो. तुमच्याकडे कसा उपवास करतात हे मला कमेंट करून सांगा. आमच्याकडे हा उपवास दिवसभर धरला जातो. मी हा उपवास दिवसभर धरते, म्हणजे सूर्योदय ते सूर्यास्त असा धरते. सूर्यास्तानंतर रात्री हा उपवास सोडते. पूजेच्या वेळी साडी ही शक्यतो हिरव्या रंगाची नेसावी. हिरवा रंग हा अखंड सौभाग्य देणारा आहे असं म्हणतात. पण हिरवा रंग जर घालणं शक्य नसेल तर लाल, गुलाबी, पिवळा किंवा इतरही शुभ रंग तुम्ही घालू शकता. इतरही शुभ रंगाची साडी नेसू शकता. आता वडाच्या झाडाची पूजा कशी करावी ते बघू. सर्वात पहिलं दिवा लावून घ्या, कारण कोणत्याही पूजेची सुरुवात करत असताना आपण दिवा लावतो, कारण आपण जी पूजा करत आहे त्या पूजेचा साक्षीदार हा दिवा असतो. म्हणून कोणतीही पूजा करत असताना सर्वात पहिलं दिवा लावून घ्यायचा. त्यानंतर 2 विड्याची पानं वडासमोर ठेवा, त्यावर थोड्या अक्षदा टाका. त्यानंतर त्यावर सुपारी ठेवा. ही सुपारी आपण गणपतीचे स्वरूप म्हणून पूजा करणार आहोत. मग आता सुपारीचं गणपती बाप्पा म्हणून पंचोपचार पूजा करून घ्या. गणपती बाप्पाचं पूजन झाल्यानंतर तांब्यात जे पाणी आणलेलं आहे ते वडाच्या झाडाच्या मुळाशी वाहून द्या. दूध, पंचामृत असेल तर ते देखील वाहून घ्या. त्यानंतर पुन्हा शुद्ध पाणी वाहून घ्या, अर्पण करा. त्यानंतर हळदी, कुंकू, अक्षदा, जी काही तुम्ही फुलं आणलेली असेल ती फुलं, वस्त्र हे सर्व अर्पण करा. आणि ही पूजा झाल्यानंतर सावित्रीची ओटी भरायची. पूजेसमोरच ब्लाऊज पीस ठेवा, त्याला हळदी कुंकू लावून घ्या. त्यावर ओटीचं सर्व सामान ठेवा. ओटीचं सामान म्हणजे खारी, खोबरं, बदाम, हळकुंड, सुपारी आणि एक आंबा आणि थोडे गहू असं त्या पीसवर टाका. 2 हिरव्या बांगड्या, छोटीशी काळी पोत, जे ओटीचं सामानामध्ये जे आलेलं आहे ते सर्व त्याच्यावर ठेवा. त्यानंतर धूपदीप ओवाळायचा, नमस्कार करा. आता आपली वडाची पूजा झाली आणि सावित्रीची ओटीसुद्धा भरून झाली. त्यानंतर सुताचा जो दोरा आपण आणलेला आहे त्याने 7 फेरे वडाच्या झाडाला मारायचे. 7 फेरे मारून झाल्यानंतर तो धागा न तोडता तसाच ठेवून द्या. पूर्वी हे व्रत 3 दिवस केलं जायचं, आता आपण हे व्रत 3 दिवस न करता एकच दिवस करतो, म्हणजे फक्त पौर्णिमेच्या दिवशीच आपण उपवास करतो. संपूर्ण पूजा झाल्यानंतर सत्यवान सावित्रीची कथा वाचावी किंवा ऐकावी.
तुमच्याकडं छोटं ते पुस्तक नसेल तर तुम्ही मोबाईलवर सुद्धा ऐकू शकता. आणि त्यानंतर आरती करावी. वटपौर्णिमेची जर आरती माहीत नसेल, येत नसेल तर गणपती बाप्पांची आरती करावी. आता ही संपूर्ण पूजा झाल्यानंतर तिथेच 5 सवासनींची आंबा आणि गव्हाने ओटी भरायची आहे. त्यानंतर घरी यायचं आहे. अशा प्रकारे वटसावित्री पौर्णिमेची संपूर्ण पूजा आपली पूर्ण होईल. सौभाग्यवती स्त्रियांसाठी हे व्रत, ही पूजा अतिशय महत्त्वाची मानली जाते. या व्रतामुळे आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं, जन्मजन्मी हाच पती मिळावा म्हणून आपण सर्व सौभाग्यवती स्त्रिया हे व्रत करत असतो. वडाच्या झाडाखाली सत्यवानाचे प्राण गेले होते आणि याच दिवशी याच वडाच्या झाडाखाली सत्यवानाचे प्राण सावित्रीने परत मिळवले होते आणि त्यानंतर सावित्रीने याच वडाच्या झाडाची मनोभावे पूजा केली होती. आता बऱ्याच महिलांना प्रश्न पडतो की सुतक असेल तर ही पूजा करावी का? तर सुतक काळामध्ये ही पूजा करता येत नाही, मात्र तुम्ही उपवास करू शकता, कथा ऐकू शकता. विटाळ असेल तरीसुद्धा पूजा न करता उपवास करावा आणि कथा ऐकावी, तरीसुद्धा या पूजेचं, संपूर्ण पूजेचं फल मिळत असतं. आता गरोदर महिलांनी पूजा करावी का? तर हो, गरोदर महिलांनी अगदी 9व्या महिन्यापर्यंत ही पूजा करता येते. त्या महिलांनी ही पूजा करावी. उपवास करताना मात्र त्यांच्या तब्येतीला झेपेल असा उपवास त्यांनी करावा, फलाहार घ्यावा किंवा डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच उपवास करावा. पूजा ही घरी करावी किंवा त्यांना बाहेर जाऊन पूजा करणं जर शक्य होत असेल तर बाहेर जाऊनसुद्धा पूजा करू शकता. त्यामुळे गरोदर महिलांनीसुद्धा पूजा करावी. फक्त पूजा झाल्यानंतर ओटी भरू नये. उपवास तब्येत नाजूक असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार करावा हे लक्षात ठेवा. किंवा त्यांनी उपवास नाही धरला तरीसुद्धा चालतं, फक्त पूजा करावी तरीसुद्धा या संपूर्ण पूजेचं फल त्यांना मिळणार आहे. तर चला, अशा प्रकारे वटपौर्णिमेचे पूजेचं साहित्य व पूजा कशी करायची ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितली. अशा प्रकारे सर्व स्त्रियांनी पूजा करावी, म्हणजे या पूजेचं संपूर्ण फळ आपल्याला मिळेल. तर असो, जेवढी मला माहिती होती तेवढी सांगण्याचा मी तुम्हाला प्रयत्न केला. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि थांबते. श्री स्वामी समर्थ. माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.